आताची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे पाकिस्तानमध्ये बॉम्ब स्फोट झालेला आहे आणि या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झालाय तर 21 जण जखमी झालेले आहेत. इस्लामाबाद कोर्टाबाहेर कारमध्ये हा स्फोट झाला. या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, इस्लामाबाद कोर्टाबाहेर कारमध्ये स्फोट झालेला आहे. आवेश तांदळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत ऑनलाईन वरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. आवेश,
नक्की सौरभ, थोड्याच वेळापूर्वी पाकिस्तानची जी राजधानी इस्लामाबाद इथे जे जिल्हा न्यायालयाचं कोर्ट आहे तिथे एक भीषण स्फोट झालेला आहे. या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 21 जण जखमी झाले आहे. मृत्यूचा आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. जो स्फोट झालेला आहे तो एका कारमध्ये झालेला आहे. पोलीस आता दोन्ही अँगलने इन्क्वायरी करत आहे. एक तर पोलिसांचं एक म्हणणं आहे की हा सुसाईड बॉम्ब पण असू शकतो आणि दुसरा की जो CNGची गाडी असते आणि ती गॅस टाकीचा स्फोट झाल्यानंतर ही हानी झाली आहे. पण हा भीषण भीषण अपघात एवढा मोठा की आजूबाजूच्या गाडीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि घटनास्थळी पोलीस टीम तसेच फॉरेन्सिक टीम पोहोचलेली आहे आणि दोन्ही अँगलनं सध्या Pakistan पोलीस चौकशी करत आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही आवेश तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.